नमस्कार, गोल कांदा भजी करण्यासाठी इथे एका एक वाटी बेसन पीठ घालून घेऊया व त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून किंचित सैलसर असं हे बॅटर तयार करून घेऊया. हे बॅटर तीन ते चार मिनिटांसाठी असंच एकाच डिरेक्शननी चांगलं फेटून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये ओबडधोबड वाटलेले धने, जिरे व बडीशेप घालून घेऊया. तसेच थोड्याशा हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, हळद, हिंग, थोडासा ओवा व भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. या भज्यांमध्ये आपण अजिबातही सोडा वापरणार नाही, त्याऐवजी भजीत कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये थोडंसं कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानंतर परत एकदा हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊया. कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये छोट्या छोट्या आकाराची भजी सोडून घेऊया. आता ही भजी मध्यम आचेवरती दोन ते तीन वेळा उलतपालत केल्यानंतर इथे या भज्यांना हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येऊ लागलेला आहे. तर अशा प्रकारे इथे अजिबातही सोड्याचा वापर न करता एकदम कुरकुरीत अशी आपली कांदा भजी तयार झालेली आहेत. त्याचबरोबर इथे काही हिरव्या मिरच्याही तळून घेतलेल्या.